या रे सांडलेली गोळ शीते उचलू नका रे. मी तर झोपविते त्यात माझ्या जीवाचा ग राजा, हालविते बापूला गोळ गोळ.
यथार्थ.
आ, आ, झोप आता, झोका काऊन तू असं करत आहे? थांब थांब थांब, आता म्हणतो. हं? पा झोपा झोपा शाबू कल्या, मीच थोपटीते तुला, माझ्या जीवाचा ग राजा, गात गात बापूला गोळ गोड गाणी. हं? मुंगी जाईल उडून हळहळ दुराकू, डोळा लागला बापूचा वाय करणी नको भुकू, जाय उडून रे हाड्या नको करू काव काव, ओढते ही पांघरून लुगड्याचा माझा शेव. गुराशानंतरून यथार्थले आमच्या मोत्याचा घास भरवून. जय भीम, जय भारत.